मला खूप जणांनी कॅम कमेंट केलं होतं की ताई याला मटेरियल कसं यूज होतं, काय कुठून घ्यायचं, कसं घ्यायचं, डिझाईन कशी क्रिएट करायची. तर आज आपण माझ्या या पूर्ण व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की डिझाईन मी कशी क्रिएट करते, छोटीशी ट्रिक, त्यानंतर मटेरियल कसं कसं लागतं, किती क्वांटिटीमध्ये, ते यूज कसं केलं जातं, गन किती वॅटची लागते, तर याचं प्रॉपर नॉलेज आज आपण माझ्या छोट्याशा व्हिडिओमधून बघूया. तर चला करूया सुरुवात. ही आहे फरची उलन. ही किलोप्रमाणे मिळत असते, तर ही गुच्छेदार असते आणि याचपासून सर्व woolenmat बनवल्या जातात. जसं की ही तुम्हाला उलन शॉपमध्ये सुद्धा मिळेल, स्टेशनरीसारख्या ठिकाणीसुद्धा मिळेल. त्यानंतर तुम्ही हिला कुठेसुद्धा घेऊ शकता. मुंबईला जसं की रव रविवार पेठ आहे, तर अशा ठिकाणी तुम्हाला ती मिळून जाईल. आता कॉन्टॅक्ट वगैरे नाही आहे कारण मी विदर्भातले आणि मी माझ्या इच्छा ठिकाणाहून आणते, तर ते तुम्हाला स्वतःला शोधावं लागेल. ऑनलाईनसुद्धा मिळून जाईल. फर उलन म्हटलं की याचे तुम्हाला बाकी माहिती मिळून जाईल. त्यानंतर ही बघा अशा पद्धतीने असते, तर ही करण्यासाठी भारी जाईल. तर असे बॉल करून घ्यायचे, ठेवण्याला जागा पण कमी लागते आणि करताना इझी. सेकंड पार्ट आहे आपलं रेक्झिन, तर ते अशा प्रकारचं असतं आणि ही आहे ट्रान्सपरंट रेक्झिन. असे दोन प्रकार रेक्झिनचे आहे, तर तुम्ही या दोनपैकी कुठलंही करू शकता. एक तिसरा पार्ट येतो कवर शीट, जसं की मोबाईलमध्ये आपल्याला सॉरी हॉस्पिटलमध्ये एक रेक्झिन दिसतं बेडवर टाकलेलं, ऑटो शीटलासुद्धा असतं, ते पण यूज करू शकता. हे वॉशेबल आहे, याच्या प्लेन साईडने तुम्हाला यूज करायचं आहे आणि खरबड साईड खाली, याच्या व्हाईट साईडने लावायचं आहे आणि डिझाईनची साईड खाली. अशा पद्धतीचे खूप सारे रेक्झिन असतात. तुम्ही जर मिशोसारख्या याच्यावर रेक्झिन टाकलं तर तुम्हाला खूप साऱ्या रेक्झिनच्या व्हेरायटी बघायला मिळतील आणि तुम्ही ट्राय करू शकता त्याच्यावर. आणि तुम्हाला जर वाटलं की निघून जात आहे तर रिटर्न करून द्यायचं. कुरिअर चेकिंग तर करूच शकता तुम्ही, कुरिअर पण वापस जातं. आणि अशा पद्धतीने आपण हे छान यूज करू शकतो. तर ही आहे ग्लूगन, ही सिक्स्टी वॅटची आहे, सॉरी सिक्स्टी वोल्ट, ही हंड्रेड वोल्ट. तर घेताना हंड्रेड वोल्टची घ्या, म्हणजे त्याचा पॉवर जास्त राहतो, त्यातून गरम ग्लू निघतो आणि काम हे बेस्ट होतं. आणि सिक्स्टी वोल्टची ही कमी थंड होते, म्हणजे कमी गरम होते, ती थंड राहते. मग काही वेळाने जे प्रॉब्लेम येतात की आमचं निघून जातं, असं होतं तसं होतं, तर ते त्याचे प्रॉब्लेम आहे. अशा स्टिक मिळतात यामध्ये टाकण्यासाठी. याचे पॅकेट तुम्हाला घ्यायचे आहे, ते मागून याच्या आतमध्ये टाकायचे. आणि हे सर्व इलेक्ट्रिसिटी चालू असतानाचं वर्किंग आहे. तर ऑन ऑफचे बटनसुद्धा आहे, हा लाईटसुद्धा लागतो वर्किंग करताना. त्यानंतर कधीही याला ऑन आहे तर तुम्ही कधीच त्याच्या टोकाला हात लावण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्याच्या खटक्याला दाबण्याचा प्रयत्न करू नका. याला डायरेक्ट डायरेक्ट चालू करून सोडून द्या, आपोआप त्यातून ग्लू निघून जातो आणि मग आपल्या लक्षात येतं ते गरम झालेलं आहे. आणि स्टिक टाकत जायचं संपत आली की. अशा पद्धतीने आपण हे सुद्धा यूज करू शकतो. पण तुम्हाला ते बंद करून नंतर यूज करते, पुन्हा चालू करते तर ते थंड होऊन जाणार. चालू यात काम करावं लागतं याचं.
तर आता आपल्याला स्केल पाहिजे रेष ओढण्यासाठी, टेलर टेप किती फीट डिझाईन आहे त्यासाठी, तर रेक्झिन यूज करत आहात तर मार्कर पेन मार्किंगसाठी, जर तुम्ही कपडा टेरिकॉटचा यूज करत असाल, माझ्या बाकी व्हिडिओत मी त्याची माहिती दिलेली आहे, तर चॉक पण लागेल आणि एक कात्री पण लागेल आपल्याला. तर मी आता एक पृष्ठ घेतलेलं आहे, त्याला सर्कल केलेलं आहे आतमधून आणि त्याच्यावरतून पण. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी डायरेक्ट डायरेक्ट हे खडं का घेतलं, तर आपल्याला काय करायचं आहे, एक खडं घ्यायचं आहे कुठलंही, त्यावर आपल्या घरचा जो दिवा असतो त्या दिव्याला ठेवलं. आता सर्वात आधी मी याला करून घेते, याला चार भागात डिवायडेड करायचं आपल्याला व्यवस्थित असं, आणि या चार भागाचे सुद्धा समान अंतरावर आठ भाग करायचे आपल्याला. आता मी हा गोल राऊंड कसा काढला हा प्रश्न पडला असेल, तर आपल्याला काय करायचं आहे, याच्यातून एक पान काढायचं आहे. आता म्हणजे या पाना जर आप पानाला जर आपण पृष्ठावरून कट केलं आणि याच पानाला कॉपी पेस्ट केलं तर आपली एक डिझाईन बनत आहे. इथे मी काय केलं, सर्वात आधी पान कट केलं पृष्ठावरून आणि त्याला कॉपी पेस्ट केलं. त्याचप्रमाणे मी आतमधला राऊंडसुद्धा केलेला आहे. मी दिवा ठेवला, त्यापेक्षा थोडी जागा मोठी घेतली, पृष्ठावरच हे सर्व काम केलं. त्यानंतर मग बाहेर मला किती हवा आहे राऊंड तो घेतला आणि मग खरडं मी कट केलं, म्हणजे माझे सेम डिझाईन याच प्रकारची येणार. तर त्यानंतर तुम्ही इथे दुसऱ्या भागात जर दुसरी डिझाईन काढली, कुठलं दुसरं पान जर क्रिएट केलं, ही जर कॉपी पेस्ट केली तुम्ही, हेच पान याला जर केलं तर अनलिमिटेड डिझाईनसुद्धा बनवू शकता. त्यानंतर जसं की येथे मी दुसरं पान क्रिएट करते. आता मी इथे दुसरं पान क्रिएट केलं, मी याला जर कट केलं तर मी रेक्झिनवर ठेवून वेगवेगळे शेप आणि वेगवेगळ्या डिझाईनसुद्धा बनवू शकते. आतमधला होल जर मी कट नाही केला, नुसतं बाहेरचा भाग जर काढला आणि ही पानं लावली तर एक छोटीशी रांगोळीसुद्धा आपली बनून जाते. अशा पद्धतीने तुम्ही हे सर्व बनवू शकता. आता इथे वेगवेगळे पानं करून त्याला ही वेगवेगळी पानं लावून कॉपी पेस्ट करू शकता. मग आता आपल्याला वन फीटची डिझाईन बनवायची आहे किंवा वेगळी काहीतरी डिझाईन बनवायची आहे, तर मग याचे डाऊट आपल्याला येतात, मग ते कसं करायचं. तर मग काय करायचं, आता सपोज मी वन फीट अंतर घेतलेलं आहे, एवढी जागा नाही आहे पण आपण वन फीटच बघू. मी हे वन फीट मार्जिन करून घेतलं, त्यातला मध्य काढला आणि पुन्हा स्केलनी उंची आखून घेतली, बरोबर. आता हा झाला एक स्क्वेअर तयार. मग आता याच्यात आतमध्ये मला जेवढा राऊंड हवा आहे मी मध्यापासून तेवढा राऊंड काढून घेणार. मग माझ्या लक्षात येईल की जागा किती शिल्लक आहे, मग त्यानुसार मी तिथे पानं काढू शकते. बाहेर जायचं नाही, आपल्या मार्किंगच्या मार्किंगच्या आतमध्ये राहायचं, पण पानाची साईज घेताना मार्किंग महत्त्वाची आहे. एक पान कट केलं त्याला कॉपी पेस्ट करायचं, हाताने ड्रॉ नाही करायचे, सारखे पानं कधीच येत नाही.
तर ते तुम्ही कट करून घ्यायचे पृष्ठावर आणि मग कॉपी पेस्ट करायचे. अशा पद्धतीने आपली वन फीट डिझाईन बनलेली आहे. त्यानंतर तुम्ही येथे अशा पद्धतीने याला कलरिंग कसे भरायची उलनची, काय कसं करायचं हे मी बाकी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तुम्ही ते त्यावरून करू शकता. त्यानंतर ही उंबरठापट्टी आहे, मी याचं काय केलं, लांबी घेतली, डिवायडेड भाग केले, किती फुलं बसतात, किती बाय कितीचे. त्यानंतर एक फ्लॉवर छान असं पृष्ठावरून कट करून घेतलं, जसं की ते हे, आणि याला डायरेक्ट डायरेक्ट कॉपी पेस्ट केलं की मग ते आपल्याला ड्रॉ करायचं आहे. ड्रॉ केलं, खाली ठेवायचं, वरून मार्करने ड्रॉ करायचं, झाली आपली उंबरठापट्टी तयार. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन तयार करू शकता. तर याच्यामध्ये कलर तर तुम्हाला भरताच येतात उलनचे डायरेक्ट डायरेक्ट ग्लूगनने. मग अशा पद्धतीने तुम्ही हे कामसुद्धा करू शकता. मग यानंतर ही झाली उंबरठापट्टी. वेगवेगळे पानं लावायचे आहे तर तुम्हाला फक्त ड्रॉ करणे खूप महत्त्वाचं आहे. एक डिझाईन ड्रॉ केली की तुम्ही इझिली ते वर्क करू शकता. त्यानंतर जसं की याच्यात वेगवेगळे कलर शेड तुम्ही भरू शकता, बॉर्डर करू शकता. याची कलर उलन कशी लावायची, वेगवेगळे शेडिंग कसे घ्यायचे हे तुम्हाला माझ्या दुसऱ्या पार्टमध्ये बघायला मिळेल. त्यासाठी माझ्या चॅनलला आधीच फॉलो सॉरी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूया की या डिझाईनला उलनचे शेडिंग कसे यूज करायचे, ते कसं करायचं, काय करायचं आणि आणखी अधिक भरपूर साऱ्या माहितीसह घेऊन येणार मी तुमच्यासाठी नेक्स्ट पार्ट. तर आपल्याला व्हिडिओमध्ये काही अडचण आली असेल तर मला कमेंट करा, नक्की लाईक करायला विसरू नका, त्यानंतर शेअर करा, सेव्ह करून घ्या आणि भेटूया आपल्या नेक्स्ट पार्टमध्ये. Thank you.